आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस, जो मराठवाड्यामध्ये मोठा हर्ष आणि उल्हासीने हा दिवस साजरा केला जातो. महाराष्ट्र यामध्ये एक राजकीय उत्सव म्हणून सुद्धा हा सण दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या रोजी हा मराठवाडा निजामशाहीपासून मुक्त करून महाराष्ट्रामध्ये विलीन केला आणि त्या दिवसापासून हा पूर्ण महाराष्ट्र निर्माण झाला आणि त्या दिवशीपासून हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस म्हणून साजरा केला जातो. याच निमित्ताने श्री गुरुगोविंद सिंगजी अभियांत्रिका व तंत्रशास्त्र संस्था या विद्यालयामध्ये संस्थेचे संस्थेचे सदस्य बाबा बाबा सुखेंद्र सिंगजी, विद्यालयाचे डायरेक्टर मनीष कोकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या मान्यवराच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळेचे काही छायाचित्र पहा. सोबतच बाबा सुखेंद्र सिंगजी यांनी देखील या संस्थेमध्ये वृक्षारोपण करतानाचे काही चित्र पहा.